आज आपण त्यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्याला आवर्जून उपस्थित आहात आणि ज्यांच्या ज्यांनी सुरुवात केली मांडवी किनाऱ्यापासून, परंतु प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्री असते म्हणून निलिमाताईंचा प्रत्येकाने उल्लेख केला. पण स्त्रीच्या कर्तव्याबरोबर ज्या वेळेला लेकीची जोड लागते तर आणखीन पंखांना बळ मिळतं आणि ती भरारी जरा उंचावर असते. पण लेकीचं बळ लागायला जावायची साथ लागते, ती लाभली म्हणून आणखीन बळ मिळालं. आमचा लोकेश देखील कमी नाही, परंतु तो पडद्यामागचा हिरो आहे, पुढे काही लवकर येत नाही. आम्हाला वाटलं की दोघेही जोडी जरा येणाऱ्यांचं स्वागत करायला पुढे असेल, परंतु तो स्वभावाने लाजाळू आहे, परंतु कामात पप्पाच्या पायावर पाऊल ठेवून चालणारा आहे, असं लोकेशबद्दल बोलूया आपण. या ठिकाणी दिलीप शेट्टी सांगितलं की या ओतूरचं नेतृत्व तालुक्याचं करतायत, जिल्ह्याचं करतायत, पण राजे तालुका ओतूरचं देखील नेतृत्व करत असताना या ठिकाणी या भाऊनी तर मला परेशान, मला प्रश्न पडला की एवढे फोन झाले, माझी तारेवरची कसरत होती की मी मंत्रालय म्हणजे मुंबई, नवी मुंबई आणि दादर सेना भवनात तर खालीच सही केली आणि तिथूनच सुटले, कारण म्हटलं वरती सर्व नेते मंडळी दिसतात, आपण अडकलो तर काय राजेंच्या वाढदिवसाला पोहोचू शकणार नाही. नानांचे फोन येत होता, सगळ्यांचे फोन येत होते, पण माझं लक्ष लागलं होतं की मला एनी हो इथे पोचायचं होतं. बाकीच्यांना म्हणत होते तुम्ही पुढे निघा, आणि म्हणून यायला उशीर झाला, कार्यक्रमाला उशीर झाला, कारण तुमच्या सगळ्यांचं लक्ष लागलंय लावण्या कधी सुरू होत आहेत. आणि आज आहे संक्रांत, आणि संक्रांत म्हटलं की मस्तपैकी पुरणपोळीचं जेवण झालेलं आहे, नैवेद्य दाखवून झालेलं आहे. आमचे पत्रकार मित्र वाट पाहतायत की राजकीय घडामोडी काय आहेत. तुमचं लक्ष तिकडे असलं तरी आमच्या सर्व प्रेक्षकांचं लक्ष आता कधी एकदाची भाषणं संपतायत, कधी एकदाच राजे उत्तर देत आहेत अभिषेक चिंतन सोहळ्याला याकडे लागलेलं आहे. मी जादाचा वेळ घेणार नाही, परंतु निश्चितपणाने ज्या नेतृत्वाने केलं त्याला केलं म्हटलं पाहिजे. माणूस माणूस आहे म्हणूनच आयुष्यात अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतं. त्या पद्धतीने त्याचा सामना करत असताना संभाजीराजेची सिरियल चालू आहे. आमचे तांबेजी म्हणाले की त्या पद्धतीचं जीवन जगत असताना अगदी त्या भूमिकेत जर गेला तर तिथे सुद्धा संभाजीराजेंना काही कमी ताण झाला नाही. तो ताण सहन करायचा असतो, तो सोसायचा असतो आणि त्याच्यातून मार्ग काढायचा असतो. कोणीतरी या ठिकाणी म्हटलं, शरदांना म्हटले आमचे की आता तुम्हाला किंग मेकर व्हायचं आहे, आणि जर किंग मेकर ज्याला आम्ही पाहतोय, संबोधतोय, तो किंग मेकर असा असावा की खरोखरच त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा सर्वांच्या आहेत, जर समजा प्रत्येकाची नावं घ्यायची म्हटलं तर आप्पासाहेबांची आज आठवण आली असती, कारण आप्पासाहेब सगळ्यात पहिले इथे येऊन थांबणारी व्यक्ती. त्याचप्रमाणे माऊलींनी सांगितलं की खरोखरच त्या ठिकाणी जुन्नरमधून सुरुवात जर आपण केली आणि तालुक्याचा इतिहास पाहिला, पानं उलगडली इतिहासाची, तर प्रत्येकाचं योगदान या ठिकाणी मोठं आहे. शाबीरभाईंची देखील आपण आठवण काढली, अवचट साहेबांची देखील या ठिकाणी आपण आठवण काढू शकतो, कारण त्यांनी देखील या गावामध्ये योगदान दिलंय. हे गाव म्हणजे खऱ्या अर्थाने प्रत्येक घरटी शिक्षक आहे, त्यामुळे हा हे गाव म्हणजे विद्वत्तेचं गाव आहे, विद्वानांचं गाव आहे असं म्हणून आपण यांच्याकडे पाहतो. आणि या विद्वान गावाचं नेतृत्व करणं तितकं काही सोपं नाही. आपल्या सगळ्या संघटनांना घेऊन नेतृत्व करणाऱ्या संभाजी राजेंना ज्यावेळी बाळासाहेब दांगट गेल्यानंतरची भूमिका मला त्यावेळची मला आठवण आहे की राजेंच्या घरी उद्धव साहेबांना नेऊन, राजे फक्त तुम्ही हा म्हणा, तुम्ही तुमची धुरा सांभाळा, बाकी सगळं मी पाहीन, बहिणीच्या हक्काने सांगणारी मीच ती आशाताई. की उद्धव साहेबांना म्हटलं की राजेंना उठवा, उद्धव साहेब तुम्ही आदेश द्या, तुम्ही आदेश दिला की सगळं काही सुरळीत होईल. पुन्हा एकदा वेळ आली आहे राजे तुम्हाला हेच सांगण्याची की आता गप्प बसून चालणार नाही. रश्मी वहिनी तिथे जर तुम्हाला पटलावा दिसो असं वाटत आहे तर रश्मी वहिनी इथे आल्या पाहिजे आणि त्यांनी तुम्हाला शाबासकीची थाप ताईच्या जागी उभं राहून दिली पाहिजे की राजे तुम्हीच इतिहास घडवू शकता, तुम्हीच तुमच्या तालुक्याची मूठ बांधून तुम्हीच आमदार करू शकता. याच्यासाठी आता कंबर कसा खूप झालं, कारण आपल्याकडे थोडंसं मतभेद दिसला की विरोधकाचा लाभ होतो, तो होऊ नये म्हणून आमचे आता तरुण देखील सज्ज झालेत. आणि राजेंनी एकदा का मूठ बांधली, आजीबाईंनी सांगितलं राजेंना, छत्रपतींना सांगितलं की आमच्या राजेला आळं घालता आलं नाही, ते आळं घालण्याचं काम संभाजीराजेंनी करावं. संभाजीराजेंची सिरियल आज कोणीच सोडत नाही. आम्ही एका ठिकाणी दुःखाच्या प्रसंगाला गेलेलो असताना आमचा एक प्रतिनिधी म्हणतो की अरे ते राहू द्या, राहू द्या, चालू राहू द्या. अरे म्हटलं आपण आलोय कुठे, तुमचं चाललंय का? हा संभाजीराजांची सिरियल चालली आहे. म्हणजे दुःखाच्या घरात सुद्धा संभाजीराजे आजही पाहतायत लोक, याचा आम्हाला अभिमान आहे. कारण त्या ठिकाणी याच तालुक्यातले भूमिपुत्र डॉक्टर अमोलजी कोल्हे ती भूमिका बजावताय आणि त्याचा सारखा अभिमान का वाटू नये की त्यागाची मूर्तिमंत त्या ठिकाणी आपण पाहतोय, अजून पुढे जायचं आहे. त्यामुळे त्यांना या तालुक्यात या स्वतःच्या गावात सुद्धा नारायणगावमध्ये येणं शक्य होत नाहीये. अशा नेत्याच्या भूमिकेत तुमच्याकडे पाहण्याची लोकांची भूमिका आहे. त्यामुळे राजे निश्चितपणाने आज या ठिकाणी कोण काय बोललं आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायची असते. आपल्याला बाळासाहेब ठाकरेंनी वसा आणि वारसा दिलेला आहे की हाती चले अपनी चाल, हाथी चले अपनी चाल, पीछे भुके, विचार नाही करायचा. त्यामुळे आपण आपल्या शैलीत, आपल्या रुबाबदारपणात, आपल्याला माता पित्याने दिलेल्या नावात जी शक्ती आहे त्या शक्तीचं प्रदर्शन निश्चितपणाने या ठिकाणी करून दाखवणार आहात आणि ते करून दाखवण्याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. एका बहिणीच्या नात्याने आजपर्यंत आम्ही बहीण भावंड कळवंडीला आलो, घरातलं जसे बहीण भावाचं नातं आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी देखील आमचं नातं हे अबाधित अखंडित राहणार आहे. त्याच्यामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी राजे राजे आहेत आणि राजेचं राजेपण काल पण, आज पण आणि उद्या पण, त्याच्यामध्ये शंका नाही. त्यामुळे या ठिकाणी मला संपूर्ण कुटुंबाचं आणि ग्रामस्थांचं, सगळ्या त्यांना सहकार्य करणाऱ्या सगळ्या सहयोगांचं, या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या प्रत्येकाचं या ठिकाणी भरभरून कौतुक करायचं आहे. कारण रोज आपण भेटतो तो दिवस आणि आजचा दिवस कर्तृत्वाला सलाम करण्याचा असल्यामुळे निश्चितपणाने आमचे राजे किंग मेकर व्हावेत हे आमची इच्छा आहे आणि ती इच्छा यशस्वी आहे ही आम्हाला ज्ञात आहे. या ठिकाणी राजेंना येणाऱ्या काळामध्ये मी आमच्या वहिनीसोबत, आमच्या लेकीसोबत, जावयासोबत, सुनबाईसोबत, कारण घरातल्या महिला घरातच राहून जातात, पडद्यामागच्या त्या खऱ्या खऱ्या कलाकार असतात आणि त्यांच्या त्यांच्या योगदानाशिवाय असा तरुण तुम्हाला दिसणार नाही. हे तारुण्य जपण्याचं काम ज्यांनी केलंय त्या स्वतःला जपत नाही पण राजेंना जपतायत, त्यांना देखील आज खऱ्या अर्थाने आपण सलाम केला पाहिजे. या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि शिवसेना परिवाराच्या वतीने लाख लाख शुभेच्छा राजे आपल्याला देतो आणि या ठिकाणी सांगतो जय हिंद, जय महाराष्ट्र.